नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमचे पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित सगळं लक्षात येईल. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं नाही, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी बोलू शकतात, इंग्रजी शिकू शकतात. त्याच्यामुळे तुम्ही जर अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमच्या मित्रमैत्रिणी, प्रियजन आहेत त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल, त्यांनाही इंग्रजी शिकता येईल. त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत नॉनस्टॉप पंचवीस सरावाची वाक्ये भाग तिसावा. चला तर मग सुरुवात करू. पहिलं वाक्य बघू. जेवण दरम्यान खाऊ नका. जेवण दरम्यान खाऊ नका म्हणजे जेवणाच्या दरम्यान खाऊ नका असं आहे. वाक्य येणार Don't eat between meals. Don't eat between meals म्हणजे बिटवीन म्हणजे दरम्यान. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, ते एक लहान गोंगाट करणारं अपार्टमेंट आहे. ते एक लहान गोंगाट करणारं अपार्टमेंट आहे म्हणजे थोडा गोंगाट असतो तिथे अपार्टमेंटमध्ये असं वाक्य येणार. It's a small noisy apartment. It's a small noisy apartment. Noisy म्हणजे गोंगाट. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, सर्व चुकीची उत्तरे त पुन्हा तपासा. सर्व चुकीची उत्तरे पुन्हा तपासा. वाक्य येणार Cross out all the wrong answers. Cross out all the wrong answer. Wrong म्हणजे चुकीची, क्रॉस आउट करणे म्हणजे तपासणे. त्याच्यानंतर नेक्स्ट चौथं वाक्य, मला वाटतं तुम्ही मला चुकीची ऑर्डर पाठवली आहे. मला वाटतं तुम्ही मला चुकीची ऑर्डर पाठवली आहे. वाक्य येणार I think you have sent me a wrong order. I think you have sent me a wrong order. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, चूक केल्याबद्दल तिच्यावर हसू नका. चूक केल्याबद्दल तिच्यावर हसू नका. वाक्य येणार Don't laugh at her for making a mistake. Don't laugh at her for making a mistake. त्याच्यानंतर सहावं वाक्य, मी चुकून दुसऱ्याच्या खोलीत शिरलो. मी चुकून दुसऱ्याच्या खोलीत शिरलो. वाक्य येणार I entered someone else's room by mistake. I entered someone else's room by mistake. Someone else म्हणजे दुसऱ्याच्या खोलीत.
त्याच्यानंतर नेक्स्ट सातवं वाक्य काही चुका असल्यास त्या दुरुस्त करा काही चुका असल्यास त्या दुरुस्त करा वाक्य येणार Correct the errors if there are any Correct the errors if there are any त्याच्यानंतर आठवं वाक्य ही एक सामान्य चूक आहे ही एक सामान्य चूक आहे वाक्य येणार It's a common mistake It's a common mistake Error म्हणजे चुका लक्षात घ्या आणि सामान्य चूक म्हणजे कॉमन मिस्टेक्स त्याच्यानंतर नववं वाक्य बघा अलीकडच्या वर्षात पर्यटकांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली आहे अलीकडच्या वर्षात पर्यटकांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली आहे वाक्य येणार The numbers of tourist has increased greatly in recent year The numbers of tourist has increased greatly in recent year Greatly म्हणजे वाढलेली आहे त्याच्यानंतर आहे ग्रेटली म्हणजे मोठ्या प्रमाणात आहे आणि इन्क्रीज म्हणजे वाढलेली आहे त्याच्यानंतर दहावं वाक्य बघा मला दृश्य स्थळं पाहण्यासाठी किंवा फिरण्यासाठी व्हिजा हवा आहे मला दृश्य किंवा स्थळे पाहण्यासाठी फिरण्यासाठी व्हिजा हवा आहे वाक्य येणार I want to get a sightseeing visa I want to get a sightseeing visa Sightseeing visa म्हणजे काय ते दृश्य पाहण्यासाठी लागणारा तो असतो परवाना त्याला व्हिजा म्हटलं जातं नवव्या वाक्यात लक्षात घ्या वाढली आहे म्हणून इन्क्रीज आहे ते हा ग्रेटली नाही ग्रेटली म्हणजे मोठ्या प्रमाणावर म्हणून पण ग्रेटली चुकून कलराईज झालेलं आहे वाढलीसाठी इन्क्रीजला करून घ्या एवढं लक्षात घ्या त्याच्यानंतर अकरा वाक्य घ्या बघा प्रेक्षक कंटाळले प्रेक्षक कंटाळले वाक्य येणार The audience appeared bored The audience appeared bored त्याच्यानंतर बारावं वाक्य जे सहज मिळवले जाते ते सहज गमावले जाते जे सहज मिळवले जाते ते सहज गमावले जाते वाक्य येणार That which easily acquired is easily lost That which is easily acquired is easily lost सहज मिळवण्यासाठी ॲक्वायर्ड यूज केलं जातं लक्षात घ्या ॲक्वायर्ड त्याच्यानंतर नेक्स्ट तेरावं वाक्य बघू कार्यक्रम कसा सेट करायचा ते तुम्ही मला दाखवाल का कार्यक्रम कसा सेट करायचा ते तुम्ही मला दाखवाल का आणि क्वेश्चन्स मार्क वाक्य येणार Will you show me how to set up a event Will you show me how to set up a events आणि क्वेश्चन्स मार्क त्याच्यानंतर चौदावं वाक्य, मला काहीतरी गोड हवे आहे. मला काहीतरी गोड हवे आहे. वाक्य येणार, I want something sweet. I want something sweet. त्याच्यानंतर पंधरावं वाक्य, एक छान धन्यवाद देणे. एक छान धन्यवाद देणे. वाक्य येणार, Have a nice Thanksgiving. Have a nice Thanksgiving. त्याच्यानंतर सोळावं वाक्य, रुग्णांची स्थिती दररोज बदलते. रुग्णांची स्थिती दररोज बदलते. वाक्य येणार, The conditions of the patients changes every day. The condition of the patients changes every day. त्याच्यानंतर सतरावं वाक्य, तुला थंडी वाटत नाही का? तुला थंडी वाटत नाही का? आणि क्वेश्चन्स मार्क. वाक्य येणार, Don't you feel cold? Don't you feel cold? आणि क्वेश्चन्स मार्क. त्याच्यानंतर अठरावं वाक्य, तीन आठवडे थंडी कायम राहिली. तीन आठवडे थंडी कायम राहिली. वाक्य येणार, The cold weather continued for three weeks. The cold weather continued for three weeks. Continued म्हणजे कायम राहिली, वेदर म्हणजे हवा, थंडी. त्याच्यानंतर एकोणीसावं वाक्य बघू. थंड वातावरणाचा त्याच्या आरोग्यावर परिणाम झाला. थंड वातावरणाचा त्याच्या आरोग्यावर परिणाम झाला. वाक्य येणार, The cold climates affected his health. The cold climate affected his health. परिणाम होणे म्हणजे अफेक्टेड होणे, आरोग्यावर म्हणजे हेल्थ. त्याच्यानंतर कोल्ड क्लायमेट म्हणजे थंड वातावरण, असं आहे वाक्य ते. त्याच्यानंतर विसावं वाक्य, कोरडे लाकूड लवकर जळते. कोरडे लाकूड लवकर जळते. वाक्य येणार, Dry wood burns quickly. Dry wood burns quickly. त्याच्यानंतर नेक्स्ट एकविसावं, कोरडी वाळू पाणी शोषून घेते. कोरडी वाळू पाणी शोषून घेते. वाक्य येणार, Dry sands absorbs water. Dry sands absorbs water. त्याच्यानंतर बावीसावं वाक्य, भागधारकांची बैठक झाली. भागधारकांची बैठक झाली. वाक्य येणार, The shareholders meeting was held. The shareholders meeting was held. Shareholders म्हणजे भागधारक, लक्षात घ्या, भागधारक म्हणजे शेअर होल्डर्स. त्याच्यानंतर नेक्स्ट तेविसावं वाक्य, तू बॅग उघडशील का? तू बॅग उघडशील का? Questions mark. वाक्य येणार, Will you open the bag? Will you open the bag? आणि क्वेश्चन मार्क. उघडशील का, भविष्यकाळ आहे म्हणून इथे विल वापरलेलं आहे. त्याच्यानंतर चोवीसावं वाक्य, अतिरिक्त शुल्क किती होते? अतिरिक्त शुल्क किती होते? वाक्य येणार, How much was the additional charge? How much was the additional charge? आणि क्वेश्चन्स मार्क. अतिरिक्त शुल्क म्हणजे ॲडिशनल चार्ज. त्याच्यानंतर पंचवीसावं वाक्य, तुझा कोट हुकवर लटकव. तुझा कोट हुकवर लटकव. वाक्य येणार, Hang your coat on the hook. Hang your coat on the hook. लटकवसाठी hook आहे ते. हँग म्हणजे लटकवणे आणि हुक. अशा प्रकारे ही पंचवीस वाक्य आहेत, खूप महत्त्वाची आहेत. तुम्हाला वाचल्यावर लक्षात येतील किती महत्त्वाची आहे. त्यामुळे व्यवस्थित त्याची प्रॅक्टिस करा. येत नसतील तर ती पुन्हा बघा. त्याच्यामुळे प्रॅक्टिस जेवढी जास्त तुम्ही प्रॅक्टिस करणार तेवढंच तुमचा सराव पण होऊन जाईल. त्याच्यामुळे व्यवस्थित करा. कळलं नसेल तर पुन्हा बघा. आपण प्रॅक्टिस चालू ठेवा. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत तुमच्या मदतीला, त्यांचीसुद्धा मदत घ्या. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ आणि आम्ही लिंक्ड इन अकाउंटवर पण ॲक्टिव्ह आहोत, एन स्वप्नील स्मिताचा भाऊ. या तिथे जाऊन भेट द्यायला विसरू नका. त्याचप्रमाणे आम्हाला फॉलो पण करायला विसरू नका. चला तर मग आता आपण भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये अशीच महत्त्वाची सरावाची वाक्य घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.